काय खाताय तुम्ही? काय खाताय तुम्ही?
Mummy.
हां, तुम्ही काय खाताय?
मम्मी.
हां हां हां, चाटो नाही. तू काय खाते तुम्ही? मँगो ज्यूस खाताय. वाव, मला देता थोडासा? हा, हे बघ. हां, खा. हां, बघते मी, तू खा. वाव, छान छान आहे ना? आमच्या आर्या शौर्याला खूप आवडतो मँगो ज्यूस, हो ना? हां, चपातीसोबत खा. आता थोडीशीच बाकी आहे ना चपाती, चपातीसोबत खा.
मम्मी.
हां.
Mango juice.
हां, मँगो ज्यूस. हळू आर्या. हां, मँगो ज्यूस.
मम्मी.
हां, thank you. हां, thank you. वा, कसे झाले माऊ? कसे झाले? नम नम, छान छान झालंय. वाव. जेव्हापासनं आंबे आले तेव्हापासनं नुसतं रोज मँगो ज्यूस, मँगो ज्यूस. त्यांना खूप आवडतो आमच्या आर्या शौर्याला मँगो, हो ना? मम्मा रोज देते ना मँगो ज्यूस करून थोडा थोडा थोडा, हो ना? आमचे घरचे आंबे आहे, आजी बाबांनी पाठवले, हो ना बाबू? हळू हळू हळू, संपणार नाही आहे ते, अजून आहे. हळूहळू चपातीसोबत खा आर्या. ड्रेस बघा, ड्रेस सगळा भरून टाकलाय. आता ड्रेस खराब झाला ना? मला दे ना, मला दे ना. नाही का बरं नाही? मला का बरं नाही द्यायचं माऊ? चला, सगळ्यांना बाय करा. या मँगो ज्यूस खायला म्हण. या मँगो ज्यूस खायला. हो, बाय करा. बाय सर्वांना. हां, बाय.